नमस्कार, आपण आज आहे बोरगाव नांदगाव या रस्त्याला. नुकतेच या रस्त्याचं काम खडीकरण, रुंदीकरण आणि डांबरीकरणाचे काम झालेलं आहे. 4 टप्प्यात झालेले असून 4 ते 5 कॉन्ट्रॅक्टरांना हे काम दिलेलं आहे. अजून या कामाच अपूर्णच आहे. तरी पण आपण आता सध्या आंबेवाडी फाट्याजवळ असून या आंबेवाडी फाट्यापासून नांदगाव हे गाव ॲक्च्युली 8 ते 9 किलोमीटर असून संबंधित ठेकेदाराने पाहू शकता आपण या आंबेवाडी फाट्यापासून नांदगाव 4-400 म्हणजे 4.5 किलोमीटर असं दर्शवलेलं आहे. याचबरोबर आपण नांदगाव ॲक्च्युली किती किलोमीटर आहे इथून पुढे आपण गेल्यानंतर एक असाच दिशादर्शक फलक लावलेला आहे. तिथं आपण कळलंच इथं 4-400 आणि पुढं काय आपण जाणून घेऊया. आपण आंबेवाडीच्या 1 किलोमीटर अंतरावरती आलेलो आहे. तर या ठिकाणी पहिलं या ठिकाणी त्या 4-400 नांदगाव 4.5 किलोमीटर लिहिलेलं आहे. आता इथं लिहिलेलं आहे 3-400 म्हणजे 3.5 किलोमीटर नांदगाव लिहिलेलं आहे. इथूनच एक 100 फुटाच्या अंतरावरती गेल्यानंतर शासनानंच ठेकेदारांच्याच माध्यमातून दिशादर्शक चिरा लावलेला आहे. तर आपण तिथंच बी जाऊन पाहूया की ॲक्च्युअली तिथून किती नांदगाव भरतं. या आपण इथून आता पहिला मागाशी पाहिलं 3-400 किलोमीटर नांदगाव त्या चिऱ्यावरती लिहिलेलं आहे. आणि तिथून एक 50 फुटावरती, 50 ते 100 फुटावरती आल्यानंतर इथं पाहिल्यानंतर नांदगाव 7-500 म्हणजे 7.5 किलोमीटर इथून नांदगाव ॲक्च्युअली आहे. तर ह्या ठेकेदाराचं म्हणतात ना 12 इंचात फुटाचा घोळ, तसं या ठेकेदाराने 10 किलो केलेला आहे. हा घोळ किलोमीटरचा आहे, किलोमीटरचा घोळ आहे. तर हा या रस्त्यामध्ये असा किती प्रकारचा घोळ झाला असेल की या ठिकाणी 3-4 ठेकेदारांनी काम घेतलेलं आहे, 3-4 टप्प्यात काम झालेलं आहे. अजून काम अपुरंच आहे. या ठिकाणी एकाच ठेकेदारांनी दोन्ही बाजूला पांढऱ्या कलरच्या दिशादर्शक दाखवलेलं आहे, बाकीच्या ठेकेदारांनी कुठंच दाखवलेलं नाही. ॲक्च्युली अजून काम अपुरंच आहे. हे काम चालू होऊन आता नुकतंच म्हणजे कामच चालू आहे म्हणायला हरकत नाही, तरी पाठीमागे खड्डे पडलेले आहेत. बऱ्याच ठिकाणी हा रस्ता डबरत गेलेला आहे. गेले अनेक वर्षापासून या परिसरातील लोक जवळजवळ 25 ते 30 वर्षाला या रस्त्याची दयनीय अवस्था होती. नुकतंच आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या प्रयत्नातून हा रस्ता मंजूर होऊन रस्त्याचं काम चालू आहे. परंतु या संबंधित ठेकेदारांनी या रस्त्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करून आणि पूर्णपणे हा रस्ता निकृष्ट दर्जाचा केला असल्याचे येथील या परिसरातील ग्रामस्थ सांगतात. आणि या संबंधित वारंवार आम्ही संबंधित अधिकाऱ्यांना, सार्वजनिक बांधकाम अधिकाऱ्यांना निदर्शनास आम्ही आणून दिलं, परंतु त्या अधिकाऱ्यांनी आम्हाला आणि इथल्या परिसरातील लोकांना, जनतेला पूर्णपणे उडवा उडवीची उत्तर दिलेले आहे आणि त्यांनी ठेकेदारांना साथ दिल्यामुळे ह्या रस्त्याची येत्या 2 ते 3च महिन्यात रस्ता चालू झाला. 2 ते 3 महिन्याच्या रस्त्याची दयनीय अवस्था झालेली आहे. जागोजागी खड्डे पडलेले आहेत. हे अशा प्रकारचे दिशादर्शक फलक जर यांनी चुकीचे लावले असतील, हा जर अपराध, हा जर घोळ होत असेल, या रस्त्याच्या रुंदीकरणात आणि डांबरीकरणात किती अफरातफर झाला असेल, किती घोटाळा असेल, हे त्या अधिकाऱ्यांनीच जाणून घेतलं पाहिजे. आणि हा जनतेचा प्रश्न आहे, जनतेचा प्रश्न आणि जनता हा प्रश्न सवाल करते की जर असा जर ही अफरातफर होत असेल एवढ्या एक किलोमीटरच्या अंतरात 8-10 किलोमीटर, 2 किलोमीटरचा फॉल्ट, म्हणजे ॲक्च्युली नांदगाव असताना इथून 7 ते 7.5 किलोमीटर आहे आणि दाखवताना इथून दाखवले, पाठीमागून दाखवले ते 3.5 किलोमीटर. तर हे सरळ सरळ जनतेच्या डोळ्यात धूळ फेकण्याचं काम या इथल्या ठेकेदारांनी केलेलं आहे. तरी याची दखल घेऊन संबंधित अधिकाऱ्यांनी त्या ठेकेदारावरती कारवाई करावी अशी येथील परिसरातील जनतेची मागणी आहे. कॅमेरामॅन विराज संकपाळ.